हॅलो,
हा, कोण बोलतोय?
तुला माहित नाही का कोण बोलतंय?
कोण बोलतोय? नाही ओळखलं मी.
त्या दिवशी फोन केलेली माझ्या नवऱ्याचा फोन करून त्याच्या संग चांगलं बोलली ग तू.
काय?
माझ्या नवऱ्याला फोन करून चांगली बोलली ग तू त्या दिवशी.
मग तुझ्या नवऱ्याला तुला मराठी भाषेत सांगितलेलं कळत नाही ना की माझ्या कॉल रेकॉर्ड डिलीट कर म्हणून. मग मी केला तुझ्या नवऱ्याला फोन, काय झालं?
तुला कोणी सांगितलं त्याला फोन करायला?
तुला मी व्यवस्थित सांगितलं होतं की माझ्या कॉल रेकॉर्ड डिलीट कर, तू ऐकत नव्हती, मग मी त्याला सांगितलं.
हा, आणि त्यांनी काय केलं मग? केल्या काय तुझा कॉल रेकॉर्ड डिलीट?
मग मी तुला पण सांगते आणि त्याला पण नीट सांगते की तुम्हा दोघाला जर जमत नसेल ना कॉल रेकॉर्ड डिलीट करायच्या माझ्या, तर मी तुमच्या तर टाकलेलेच आहेत. पण जर तुम्ही जर इथून पुढे जर मला आता आता तुझा संबंध काय होता मला फोन करायचा? कशासाठी केला तुम्हाला फोन?
मग तू माझ्या नवऱ्याला फोन करती, बोलती, गुडघ्यात मेंदू आहे, आमकय डमकय, मग मी फोन करू नाही तर का तुझी आरती ओवाळू का?
गोडग्यात नाही तर मग तुमचा आहे का डोक्यात मेंदू? अगं तुझा तर नाहीच आणि तुझ्या नवऱ्याचा बी नाही.
हा हा, तूच लय शहाणी आहे मग म्हणायचं, तुझंच मेंदू येत लय.
मग मी शहाणी आहे म्हणूनच तुला सांगितलेलं की माझ्या कॉल रेकॉर्ड डिलीट कर बाई, तू काय माझ्या नादाला लागू नको. पण तू कुठं ऐकती?
हा हा, नादाला लागायला तू काय आमदार खासदार आहे काय तुझ्या नादाला लागाय?
तुझा नवरा म्हणजे तुला असं वाटतं की माझा नवरा म्हणजे काय लय हिरो आहे? मी असं म्हणलंच नाही मी आमदार खासदार आहे म्हणून. तू कशाला नादी लागती मग?
मग
मग तू काय गरज आहे का? आता फोन कशासाठी केला तू? काय गरज होती तुझी फोन करायची?
तुला मी एवढं समजून सांगून माझ्या नवऱ्याला फोन करते काय, त्याला म्हणती तुझ्या बायकोला समजून सांग, काय म्हणती गुडघ्यातच मेंदू आहे, तुझी बायकोच तसली आहे, तू पण तसला आहे, असलं बोलतीस होय का गड्या माणसाला फोन लावून?
तुला काय त्याचा संबंध आहे? तू तुझ्या नवऱ्याला हे प्रश्न विचारायचे होते, मला प्रश्न विचारणारी तू कोण?
तू फोन लावला म्हणलं तुला ते म्हणे मी थोडी तिला फोन लावला, तिने तुम्हाला फोन लावला, तिला कळत नाही का म्हणे फोन कसं लावायचा?
हा मग मी लावलेला ना, मग तुझ्या नवऱ्याला तू विचारायचं की तू का बोलला तिच्या बरोबर? ती तुझ्या नवऱ्याला प्रश्न विचारायचे.
तो म्हणला फोन आला, ती मला प्रश्न विचारायला लागली, मी बोललो.
काय बोललो?
हं, ती मला सांगेल तसं मी बोलायला लागलो.
काय बोललो? मी सांगाल मी ते तो काय बोळ्याने दूध पितो का काय? आणि सोडून काय संडासात जातो काय तुझा नवरा? होय का? तू लागली नवऱ्याची बाजू घेऊन बोलाय. तुला मी व्यवस्थित सांगितलेलं की तू माझ्या कॉल रेकॉर्ड टाकू नको, तू कशासाठी टाकले?
टाकणार
हा टाकणार तर टाक मग, हो ही पण करण टाक, मी पण करते, पण तुला सवयीच असेल ती घाणेरडी, ह्याला त्याला फोन करायची, भांडायचं. तुझा नवरा काय असा जवान कोण हिरो लागून गेलाय काय?
नाही नाही, तुला माहित नाही का तिथं धोतर घालतो.
मला माहीतच नव्हतं ते धोतर घालतो का काय घालतो ती.
तू म्हणते का आपण जेवण लागून गेला काय, नाही तो धोतर घालतो आणि मला पण काही काम नाही, म्हणजे चला बसल्या बसल्या ह्याला त्याला शिव्या देत बसू, ह्याचं त्याचे धुणं धुवत बसू, म्हणून धुते धुणं.
हो अगं तिकडे जगाला तू रोजानं तुझा नवरा आणि तू रोजाने माणसं लावून शिव्या द्या, मला शिव्या द्यायचा आणि मला बोलायचा काय संबंध आहे तुझा?
ए तुला कोण शिव्या बिव्या दिल्या नाही आणि लय वर आवाजात बोलू नको, जेवढं आहे तेवढंच बोलत जाय.
मग तू पण वर आवाजात बोल नको. आई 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 तू पण वर आवाजात बोल नका, तुझा एक तर संबंध नव्हता आता काय मला फोन करायचा.
काय
आणि तू कशासाठी केला?
कसा संबंध नाही, माझ्या नवऱ्याला फोन काय करते मग, संबंध नाही.
तुझा नवरा कोण मला नाही माहिती, जा बघ जा तिकडं. तुझा नवरा नवऱ्याचं लागली भूषण सांगायला मला.
हा ऐकून घेते म्हणून लागली डोक्यावर बसायला आणि नाचायला.
तुला डोकं आहे का बघ आधी.
नाही ना.
मग तुला डोकं असतं ना, तुम्हाला फोनच केला नसता. तू तुझ्या नवऱ्यालाच प्रश्न विचारायचा ना.
हा
मग तुझा नवरा काय अन सोडून गु खातो काय त्याला माहित नाही का? तो का बोलला मग माझ्यासोबत?
काय माहिती, विचारावं लागन मला.
हा मग जा ना.
तू खात असशील म्हणून त्याला म्हणते तू खातो काय आणि सोडून गु.
ऐ नीट बोल, काय तू खाय का देऊन घेऊन पुरवत नाही मला काय? तू गु खाते का आणि तू अशी काय करते का?
मग तू कशी काय म्हणती, तो रात्रंदिवस गाडीवर काम करतो त्याला ह्या भाषेत बोलती होय तू?
काय काय
हा रात्रंदिवस तू गाडीवर काम करतो आणि त्याला ह्या भाषेत बोलती होय तू?
कोण? अगं तुझा नवरा आहे तिकडे रात्रंदिवसा काम करू दे नाही तर दिवसभर काम करू दे, मला काय घेणं देणं आहे त्याचं?
हा मग तू बोलली कशी काय?
मला थोडीच देऊन घेऊन पुरवतो काय? नाही नाही, तुझा नवरा मला देऊन घेऊन थोडाच पुरवतो का काय?
हा काय माहिती कोण बघायलाय, बघायलाच काय मी?
होय. अगं तुझा नवरा तुझ्या नीटनेटका ताब्यात नाही लागली वेळेस वर तोंड करून मला बोलायला. तू आधी नवरा सांभाळायचा बघ.
अगं नसू दे, मग तू ताब्यात आहे, मला काय म्हणायचं, तू तुझ्या नवऱ्याच्या ताब्यात आहे ना, मग तू काय लोकांच्या नवऱ्यांना फोन करते? तू आहे ना ताब्यात.
मी कुठं तुझ्या नवऱ्याला फोन करायचं माझं काहीच काम नव्हतं आणि तुझ्या नवऱ्याकडे काही गरज बी नव्हती मला त्याला फोन करायची. पण तुझा नवरा सुद्धा अर्धवट आहे आणि तू सुद्धा अर्धवट आहे. तुमच्या दोघांना नाही डोक्यात मेंदू आणि तुला तर ना गुडघ्यात असतो बायांचा मेंदू, पण तुला गुडघ्याच्या बी खाली आहे एवढी, तुला तर थोडी बी अक्कल नाही.
मला मेंदूच नाही, गुडघ्यात नाही, गुडघ्याच्या खाली मेंदू नाही, गुडघ्या डोक्यात मेंदू नाही, तुला माहित नाही का?
तू तुझ्या नवऱ्याला प्रश्न विचारायचे. आई आई तू मला फोन करायची काही गरज नव्हती. पहिली गोष्ट म्हणजे ती तू तुझा नवरा सांभाळ काय, तू तुझ्या नवऱ्याला ताब्यात ठेव. हा
हो नाही, आता काय करणार माहिती आहे का, अंजली ठोंबरेच्या आहे ना पदरा बांधून माझा नवरा ठेवणार आहे. मी नाही सांभाळ आता, तर तू सांभाळ.
काय गरज चालली माझ्या पदराला तुझा नवरा बांधायची? माझी काय गरज चालली? माझा तुला कमी पडत असेल तर तुझ्या पदराला बांधून तू हिंड.
नाही बाय, आपल्याला आपण घर आणि काम, आपण एवढं काय लोकांचे टेटस तुटस, आपण काय रीलस्टार बिलस्टार नाही, कुणाच्या नवऱ्यांना फोन करून शिव्या बिव्या देत नाही, असलं काय फालतू कुटाने करत नाही. तुला लागत आहे ते कुटाने म्हणून तुला बांधून ठेवते.
अगं तू तर त्यात चांगली पक्की मुरलेली बाई आहेस की. तुला म्हणत होती रेकॉर्ड टाकू नको माझ्या, का लय मोठीपणा दाखवत होतीस काय? मलाच लय बोलायला येतं का? मी काय तुझ्यापेक्षा कमी आहे का काय? मला काय म्हणजे मग मी तेच म्हणलं.
मी कुठं म्हणते तू कमी आहे, मग बोलायला नखरेवाली आहे तू.
नाही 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 मग मी तेच म्हणते यार, तुझी काय गरज होती ग फालतू व्हिडिओ टाकायची आणि काय करायची काय गरज होती?
हां फालतू व्हिडिओ काय उघडे नागडे व्हिडिओ टाकलेत काय?
तुझा नवरा तुला सांभाळता येत नाही. तू तुझ्या नवऱ्याला प्रश्न विचारायचं होतं.
अगं फालतू काय उघडे नागडे व्हिडिओ टाकलेत काय?
उघडे टाकत नाही. माझी कॉल रेकॉर्ड काय टाकायची, जगाला दाखवायची काय गरज होती तुझी? तू कशासाठी कॉल रेकॉर्ड टाकल्यास?
मग लोकांना कळलं पाहिजे ना, बाया सोशल मीडियाच्या कसं लोकांचा संसार उद्ध्वस्त करतात.
तू करते, मी नाही करत. आणि तू इज्जतीत बोल. संसार उद्ध्वस्त केला, माझ्या नवऱ्याला फोनच का केला आणि हेच का केला?
मला तर आठवत नाही बाबा मी कुठल्या गाड्या माणसाला फोन लावला.
अगं तुझा नवरा नीट ताब्यात ठेव तुझ्या आणि मग बोल. तुझा नवरा बाहेर किती लपडी करतो ती त्याला विचार.
राहू दे, माझा नवरा माझ्या ताब्यात नाही, तुला ताब्यात आहे ना, मग तू नीट राह, नीट वाग, लोकांच्या नवऱ्यांना फोन नको करून.
मग अगं तुझा नवरा काय काय अगं तुझा नवरा तुला सोडून 8-8 10-10 दिवस बाहेर राहतो, काय कांड करतो तुला माहितीये का?
परत जर फोन केला,
तू लागली वेग भूषण सांगायला मला त्याचं. हा
परत जर फोन केला माझ्यासारखी वाईटच नाही.
का आता तर करणार, आता तर करणार का तुझी बाईला म्हणाल अरे तुझी बायको, अरे बाईला आता तुझ्या बायकोला ह्याच भाषेत बोलणार, तुझ्या नवऱ्याला बोलणार की बाईला तुझी बायको तुला सांभाळता येत नाही का?
हा ठोंबरेन पिंबरेन ते मला तसलं काही सांगायचं नाही. नाही म्हणे Anjali Thombare.
नसल येत सांभाळता तर मला सांग, तिला बरोबर वटणी बांधती. मी करते ना त्याला फोन, मी काय घाबरते काय?
हा हा जाम कर, लाव लाव, काय करता येईल तुला कर बरं.
हा तू ए फालतू बाई, तू फक्त मला फोन करू नको.
एकदा तर तुझं खटकट मिटवून टाकी ते, लाव फोन.
तुझा काय मला फसं फोन करायचा संबंध नाही.
मी करणार म्हणजे करणार. तुझ्या ज्यावेळेस माझ्या नवऱ्याला फोन करशील त्या त्यावेळेस मी तुला फोन करणार म्हणजे करणारच.
करणार म्हणजे काय, तुझ्या घरच्या भाकरी खाती काय? नाही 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 नाही, तुझ्या घरच्या काय भाकरी खाती काय मी तुला फोन करणार?
तू फोन बंद कर.
आणि का तू काय माझी दबेलेली आहे का काय? मला रिचार्ज बिचार्ज करते काय माझ्या?
तुझा काय संबंध आमच्या दोघा नवरा बायकोमध्ये पडायचा? तू काय फोन करते मग?
कोण तुझा नवरा आणि कोण तू?
अगं बाई, अख्ख्या महाराष्ट्रात लोकांना माहिती आहे अजय घनवट माझा नवरा आहे.
तू कुठल्या जिल्ह्यातली, मी कुठल्या जिल्ह्यातली, मी तुला ओळखते का?
तू म्हणते कोण तुझा नवरा? बा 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 वा वा.
ते महाराष्ट्राला भूषण सांगत असलं, मला सांगू नकोस इथं काय. आणि जगाच्या चाऱ्या वाऱ्या मला सांगू नको.
हा, तू महाराष्ट्राच्या बाहेर राहते का?
तू तुझा नवरा ताब्यात ठेव. आणि तू मला तर डोक्याचा भागच नाही नालायक लोकांना. ते नसता डेटा ठेवला तुमचा तर परवडला असता, कारण की तुमच्यासारखे नीच एवढ्या खालच्या पातळीचे लोक मी आज नवीन बघते.
हा का?
हा
मग तू महाराष्ट्राच्या बाहेर होती ना, त्यामुळे तू आज आलेली ती महाराष्ट्रात, त्यामुळे नवीन लोक बघू राहिले.
ए बाई, ए बाई, तुझ्या डोक्याला डोकं लावाय मला तेवढा टाइम नाही. तू फोन ठेव आणि विनाकारण मला काय परत परत फोन करू नको.
मला आहे ना बाई, बोल ना तू, बोल फक्त तू बोल. आता तुला काय बोलता येईल तेवढं बोल, तुझी खैरच नाही आता इथनं पुढं.
अगं तू तुझ्या बरोबर बोलायच्या, तू तेवढ्या लायकीची आहे का ते बघ अगोदर.
हा,
तू तेवढ्या लायकीची आहे का? तू माझ्यावर बोल, माझ्यावर बोल, तुझ्यासारख्या अशा फालतू बाईवर कोण बोलायचं?
कुणाची किती आहे, कुणाची किती आहे कळत आहे. मी जर तुला प्रेमाने समजून सांगते अगं स्टेटस ठेवू नको, तरी तू फोन लावती माझ्या नवऱ्याला आणि बोलती, म्हणजे तू किती मूर्ख आहे, तू किती नालायक आहे ते पाहायचं आधी, मग दुसऱ्याची लायकी काढायची.
तुझ्या नवऱ्याला तरी आतापर्यंत व्यवस्थित बोललेली ना, आता व्यवस्थित सांगितलेलं. तू मला परत नंतर फोन करते आणि तू मला परत बोल, मला भांडायला तू भाग पाडते.
मला वाटतंय, मला काय वाटतंय माहिती आहे का?
तुझ्या नवऱ्याला ह्याच भाषेत बोलणार आता, तुझ्या नवऱ्याला ह्याच भाषेत बोलणार की बाईला तुझी बायको तुला सांभाळता येत नाही का? नसेल येत सांभाळता तर मला सांग.
बर बर चालतंय, त्याला नाही येत सांभाळ, आता मी येते तुझ्याकडे, तू मला सांभाळ.
तिकडंच उलट मला काय देणं देणं आहे तुझं. ठेव फोन, तू फोन बिन काय करू नकोस मला परत.
बर बर.